उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
कोब्रा फ्रेंड्स सर्कलच्या वतीने भव्य दिव्य भीमजयंती एकशे चौतीसावी उत्साहात साजरी. नमस्कार, बातमी आहे सातपूरमधून. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सातपूर शहरात विविध ठिकाणी अभिवादन करण्यात आले. या अनुषंगाने सातपूर शहरातील जय भीम चौक येथे कोब्रा फ्रेंड्स सर्कलच्या वतीने भीमजयंतीचे आयोजन भव्य उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम तेरा एप्रिल रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी वंदना घेण्यात आली. नंतर चौदा एप्रिल रोजी कोब्रा फ्रेंड्स सर्कल तसेच परिसरातील नागरिकांच्या वतीने अन्नदान करीत सातपूर शहरातील सर्व भीमजयंती अध्यक्षांचा सर्व कमिटीतील सदस्यांनी सत्कार केल्यानंतर सायंकाळी उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी दानशूर दीपक नानाजी लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, मायाताई काळे यांचे अनमोल सहकार्य लाभले. यावेळी सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक रणजित नलवडे, काळू काळे, बाळा निगळ, निलेश भंदुरे, रवी नाना काळे, योगेश गांगुर्डे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष सचिन जाधव, कार्याध्यक्ष सिद्धार्थ लोखंडे, खजिनदार सागर गायकवाड, सचिव पप्पू शिंदे, जयंती उपाध्यक्ष योगेश पगारे, सल्लागार मोहन तुपसुंदर यांच्यासह नागरिकांनी परिश्रम घेतले. कोब्रा फ्रेंड सर्कलच्या स्थापनेपासून दोन हजार चोवीस पर्यंत जयंतीचा असा उत्सव भव्यदिव्य झाला नव्हता. मात्र दोन हजार पंचवीस कमिटीची धुरा जाधव, लोखंडे, गायकवाड, शिंदे, पगारे, तुपसुंदर यांनी हातात घेऊन कार्यक्रम यशस्वी करून दाखवल्याबद्दल सातपूर शहरातील सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी शाबासकीची थाप मारून मनोबल वाढवीत शुभेच्छा दिल्या.
ओके.
Breaking news live nashikसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.